आजचे शिमलाचे भाव झालेले आहेत मित्रांनो. शिमला मिरची तीनशे चाळीसपर्यंत, अडीचशे रुपयापासून ते तीनशे चाळीस रुपयापर्यंत कॅरेट, अडीचशे ते तीनशे चाळीस रुपयापर्यंत कॅरेट शिमला मिरची. दोन एकशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गॅलन वांगी एकशे साठ रुपये कॅरेट गॅलन वांगी अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकशे साठ रुपये कॅरेट गॅलन वांगी. दोनशे चाळीस रुपये कॅरेट. हे कोणते? दोनशे चाळीस रुपये कॅरेट बारटोक वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे चाळीस रुपये कॅरेट बारटोक वांगे. माऊली नमस्कार. आज किती लांबडी आणली वांगे?
आज सत्याहत्तर जाळी होती.
ही कोणती जात?
संपदा.
संपदा आहे. कशी आहे? चांगली आहे जात?
हो, एक नंबर.
काय भाव गेली आज?
एकशे साठ रुपये.
एकशे साठ रुपये कॅरेट. दादा किती तोडा एक सांगू शकता अंदाज?
दहा पंधरा थोडे झाले.
दहा पंधरा झाले. तर काही रोग याच्यावर काही काही अडचण नाही ना?
नाही नाही, काही नाही.
पण मग भाव कमी वाटतो ना? किती किती भाव पाहिजे तेव्हा परवडतं?
आता काय करता, बाजार भाव तसा आहे. दोनशे रुपये.
आणि एकशे साठच गेली, चाळीस रुपयांना मायनस आहे तुम्ही.
एकशे साठ रुपये गेले. हो.
ओके. अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकशे साठ रुपये कॅरेट ला लांबडी वांगे संपदा व्हेरायटी मित्रांनो. माऊली आता पुढची चक्कर कधी?
उद्याकडं.
उद्या लगेच का? तरी किती कॅरेट निघतील एक अंदाज?
उद्या शंभर एक कॅरेट.
शंभर. म्हणजे एक दिवसात येऊन जातं बा तोडायला. एकदा गावाचं नाव सांगा आणि तुमचं नाव सांगा.
जातेगाव.
तुमचं नाव सांगा ना.
नवनाथ सदगीर.
ओके. अजून तालुका कोणता येतो आपला?
तालुका जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. ओके. आपला माल
हो.
सर बस. एकशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगी वन सिक्स सिक्स एकशे सहासष्ट रुपये कॅरेट लांबडी वांगे एकशे सहासष्ट गेले. दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे दोनशे पन्नास रुपये कॅरेट गावठी वांगे. याला कलर कमी आहे ना काही काही वांग्यांना? कलर कलर दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो.
मग आता ते.
चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे चारशे रुपये कॅरेट. गावठी वांगे अशा प्रकारचा माल गेलेला आहे चारशे रुपये कॅरेट गावठी वांगे.
या कुठं गेल्या? ये वाचू.
पद्माबाई सात नाही आठ आहेत. तीनशे त्रेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा कमी कलर असलेला माल पाहू शकता मित्रांनो. भाऊ, मेघना का व्हेरायटी?
मेघना मेघना.
जरा कलर कमी आला का? व्हाईटपणा जास्त आहे.
दिवस खूप झाले.
काय म्हटले, काय झालं? व्हाईट हे व्हाईटपणा जास्त आहे याच्यात, दिवस जास्त झाले.
दिवस दिवस जास्त झाले ना.
तीनशे त्रेचाळीस रुपये कॅरेट. बरं गेलं ना तरी?
हो, बरं गेलं, बरं गेलं.
तीनशे त्रेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचं लाल वांगं पाहू शकता. तीनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे तीनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. तीनशे साठ रुपये कॅरेट. माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
हे सात आहे.
काय भाव गेले?
तीनशे पंच्याऐंशी.
तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. मेघना वांगे ना, चांगले गेले. तरी काही जाड टाकला तुम्ही, जाड. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. धन्यवाद दादा. चारशे वीस रुपये कॅरेट. चारशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. थोडी मोठी साईज काकडी आहे. चारशे वीस गेले ना भाऊ? चारशे वीस. हे काय मोठा माल टाकला तुम्ही, मिक्स केला सर्व. चला जाऊ दे, चांगले गेले.
काय व्हिडिओ चालू आहे काय?
चारशे वीस. हा, अशा प्रकारची काकडी पाहू शकतो. हे लेबल कोणाचं आहे? चारशे पन्नास रुपये कॅरेट चायना काकडी मित्रांनो. अशा प्रकारचा माल झालेला आहे. चारशे पन्नास रुपये कॅरेट चायना काकडी. अशा प्रकारची काकडी गेलेली आहे. चांगला माल पाचशे साठ अशा प्रकारचा चांगला माल झालेला आहे. पाचशे साठ रुपये कॅरेट चायना काकडी, पाचशे साठ रुपये कॅरेट. चारशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी चारशे रुपये कॅरेट गेलेले आहे. अशा प्रकारची काकडी पाहू शकता. चारशे रुपये कॅरेट काकडी. माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते काकडी?
किती आणली माऊली काय कॅरेट?
चाळीस कॅरेट
काय भाव गेली?
पाचशे चाळीस रुपये.
पाचशे. कोणती व्हेरायटी?
शाईन वरायटी.
शाईन काकडी. कुठपर्यंत भाव ऐकले तुम्ही?
भाव तसा मार्केट पाहून आहे ना, सातशे सहाशे सातशे.
धन्यवाद दादा. पाचशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, शाईन काकडी. गावाचं नाव सांगा ना एकदा.
शिवणगाव, शिवण, तालुका जिल्हा नाशिक.
तालुका? धन्यवाद दादा. पाचशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारची सागर काकडी पाहू शकता मित्रांनो. एक नंबर माल झालेला आहे. सहाशे सत्तर रुपये कॅरेट. सागर काकडी सहाशे सत्तर रुपये कॅरेट. सहाशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारची सुपर काकडी माल पाहू शकता. सहाशे सत्तर रुपये कॅरेट. सागर काकडी सहाशे सत्तर रुपये कॅरेट. हा भाऊ, तुम्ही घेतली ना?
हो.
एकदम भारी. हा दादा, कोण दादा कोणती व्हेरायटी?
ही प्रगती.
चांगलं गेलंय. काय भाव गेले आज?
हे चारशे साठ.
चारशे साठ रुपये. कुठपर्यंत लेवल निघाली आज काही?
चारशे साठ पर्यंत गेली आज पहिलीच.
आज तेवढीच लेवल आहे नाही का? धन्यवाद दादा. चारशे साठ रुपये कॅरेट प्रगती व्हेरायटी कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. धन्यवाद. अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारलं पाहू शकता मित्रांनो, गेलं आहे सहाशे दहा रुपये कॅरेट. सहाशे दहा रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी कारले. दादा किती कॅरेट आणले होते या? बारा कॅरेट. कोणती निर्मल ना? चारशे सत्तर गेली नाही का? किती तोडा एक अंदाज?
पंधरा होता थोडा.
पंधरावा तोडा आहे. ओके. आता पुढची चक्कर कधी माऊली? परवा. कुठले गाव कोणतं आपलं? वाडीवारे, तालुका सिन्नर, हा इगतपुरीमध्ये. धन्यवाद दादा. चारशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारची निर्मल व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. पंधरावा तोडा. चांगला गेला. चला भाऊ, किती कॅरेट आणले दादा आज?
पाचच आहे.
काय भाव गेला दोडका?
पाचशे एकेचाळीस.
पाचशे एक्केचाळीस रुपये कॅरेट. ध्रुवा ना?
ध्रुवा.
ध्रुवा पाचशे एक्केचाळीस. नोवेलचा ध्रुवा पाचशे एक्केचाळीस रुपये कॅरेट दोडका, चौदा किलो भरती. अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा अडीचशे रुपये कॅरेट. अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारची दुधी गेलेली आहे.
दोनशे. माऊली कोणती व्हेरायटी? निर्मल आहे का? काय भाव गेली?
दोनशे नव्वद.
धन्यवाद. दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी अठरा नग. कुठले गाव कोणतं आपलं?
दाऊद.
तालुका
नाशिक ए दिंडोरी.
दिंडोरी, जिल्हा नाशिक. दोनशे नव्वद रुपये कॅरेट. ठीक आहे, बघून.
चारशे पर्यंत लास्ट.
माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते?
एकवीस.
ही कोणती व्हेरायटी आहे?
निर्मल अठ्ठेचाळीस.
निर्मल अठ्ठेचाळीस. काय भाव दिला?
पाचशे रुपये लिलाव झालाय.
पाचशे रुपये. पाचशे रुपये गेला बा असं. याच्यावरती पण भाव आहे का?
याच्यावरती नाही.
ठीक आहे, धन्यवाद दादा. ओके. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
पेठ जळे.
पेठ, तालुका पेठ. धन्यवाद. पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा साठ रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फ्लावर. दादा व्हेरायटी कोणती होई? व्हेरायटी माहीत आहे का? सातशे चौसष्ट. मग लकी व्हेरायटी. साठ रुपये ओझं. माऊली किती वजे आणले आज सांगा ना. कोणती व्हेरायटी? सातशे चौसष्ट. काय भाव गेला दादा? एकशे वीस रुपये ओझं. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद दादा. सातशे चौसष्ट व्हेरायटी, एकशे वीस रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. धन्यवाद दादा.
ते जाऊन दे आता, त्याला खाली करून द्या.
मधुबनी व्हेरायटी अशा प्रकारचा माल झाला मित्रांनो. एकशे पंचेचाळीस रुपये ओझं. घ्या भाऊ, एकशे पंचेचाळीस रुपये ओझं मधुबनी व्हेरायटी. ही बाराही महिने चालते का हो दादा? अच्छा अच्छा. मधुबनी व्हेरायटी. या झाले,
आठ झाले, दोन राहिले.
हे घ्या, एकदम भारी. चला चांगली गेली. माऊली कुठले गाव कोणतं आपलं? कुठं? शिंपी टाकळीचे आज. धन्यवाद. आता उद्या परत का परवा? परवा का उद्या चक्कर? धन्यवाद. रोज चालू आहे ना. एकशे पंचेचाळीस रुपये ओझं. काय भाव दिली हो? पन्नास रुपये कॅरेट कोबी. पन्नास रुपये कॅरेट चालू आहे मित्रांनो कोबी. कोणती सेंट आहे का हो? डॉलर वजन आहे हा. पन्नास रुपये कॅरेट.
भेंडी काय भाव विकली? पाचशे रुपये राऊंड फिगर. फायनल दादा चारशे दिली का? चारशे नाही, साडेचारशे.
साडेचारशे साडेचारशे
दहा किलो वजन, साडेचारशे रुपये कॅरेट भेंडी.
साडेचारशे म्हणून त्याला मी.
तीनशे रुपये कॅरेट. तीनशे ना दादा? तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो कांदा. आणि हा हा तीनशेच. मोठी साईज माल, हा पण तीनशे रुपये कॅरेट. हा काय भाव दिला हो? माऊली एक नंबर
चारशे रुपये, साडेतीनशे रुपयाने गेला ना.
विरांग साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा एक नंबर माल पाहू शकता मित्रांनो.
दोनशे रुपये उलटी दोनशे.
साडेतीनशे रुपये कॅरेट विरांग व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता.
चाळीस चाळीस दोन नाही मागितले, अडीच नाही मागितले.